हिंदवी स्वराज्य न्यूज जनतेसाठी एक पाऊल पुढे नाशिक जिल्हा रुग्णालयाचा वरिष्ठ लिपिक लाच घेताना अडकला एससी बी छाड्या वैद्यकीय बिलाची फाईल पास करून देण्यासाठी मागितले पाच हजार जिल्हा रुग्णालय हे नेहमीच विविध कारणाने वादाच्या भोवरात राहिले आहे त्यातच रुग्णालयातील कनिष्ठ लिपिक अतिश छगन भुईर यांनी हॉस्पिटल खर्च व वैद्यकीय बिलाची फाईल पास करून देण्यासाठी पाच हजार रुपये लाच मागे तक्रारदार यांनी त्यांच्या पत्नीचे हॉस्पिटल तीनशे एकोणऐंशी रुपयांचे वैद्यकीय बिल मिळणे कामे वैद्यकीय फाईल सामान्य रुग्णालय नासिक येथे सादर केले असतात आरोपी छगन भुई कनिष्ठ लिपी सामान्य रुग्णालय नासिक यांनी वैद्यकीय बिलाची फाईल पुढील कारवाई करून लवकर आणून देण्याकरता तक्रारदार यांच्याकडे एकूण बिलाचे सहा टक्के प्रमाणे पाच हजार सहाशे रुपयांची लाजेची मागणी करून तडजोडी अंतिम पंचासक्षम सक्षम हजार रुपये लाजेची मागणी करून सदर पाच हजार रुपये लाजेची रक्कम दिनांक सात सहा दोन हजार चोवीस रोजी सात वाजेच्या सुमारास पंच साक्षीदार समक्ष सामान्य रुग्णांनी नासे येथे प्रशासकीय कार्यालयातील त्यांच्या कक्षेत लाज स्वीकारताना लुचपत प्रतिबंधक विभागाने रंगे हात पकडले असून यातील आरोपी भुईर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदस्यी कारवाई शर्मिष्ठा धार्गे वालवर पर लास पर लास पोलीस अधीक्षक लाच लुचपत प्रतिबंधक विभाग नासिक माधव रेड्डी अप्पर पोलीस अधीक्षक विभाग नासिक नरेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली स्वप्नील राजपूत पोलीस निरीक्षक लास लुचपत प्रतिबंधक विभाग नासिक पोलीस हवलदार प्रभाकर गवळी पोलीस हवलदार संतोष गांगुर्डे पोलीस नाईक सुरेश चव्हाण यांनी यशस्वीरित्या केली आहे वृत्त विभाग हिंदवी न्यूज नासिक Fa tuntun yu wa nama to tuntun yu wa ma.